मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब हार्वेस्टिंगला सुरुवात झालेली आहे. यंदाच्या वर्षी पावसाने मोठ्या प्रमाणात शेतकरी राजाला संकटात टाकलं, पण अशाही परिस्थितीमध्ये डाळिंब पोटच्या पोराप्रमाणे जपण्याचं काम पंढरपूर तालुक्यातील दादासाहेब दांडगे रांजणी गावातील या शेतकऱ्याने केलं आहे आणि आज त्यांच्या डाळिंबला या 130 रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी बाजारामध्ये दर मिळतोय. डाळिंब शेती तज्ज्ञ विजय मरगळे यांनी दादासाहेब दांडगे यांना मार्गदर्शन केलं आणि दादासाहेब दांडगे यांनी या रांजणी परिसरामध्ये आपल्या डाळिंब शेतीमध्ये लाल सोनं पिकवलं असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. मध्यंतरी पावसाने त्या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यावर आसमानी संकट त्या ठिकाणी तुटून पडलं, पण तरीसुद्धा या ठिकाणी आपल्या डाळिंब बागेमध्ये चांगलं डाळिंब पिकवण्याचं काम दांडगे काकांनी या ठिकाणी केले. डाळिंब शेतीमध्ये नेमकं काय काय आव्हान असतं आणि किती दर अपेक्षित आहे आणि डाळिंब शेती ही नक्की आजच्या घडीला परवडते का? कारण बेभरोशाची शेती म्हणून डाळिंब, द्राक्षे यांच्याकडे सध्या पाहिलं जातं. भरोशाची शेती म्हणून सध्या ऊस पिकाकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी राजा वळतोय, कारण अनेक रोगराई असतील, दराचं चढ उतार असेल, यामुळे डाळिंब द्राक्षे कडचा शेतकरी आता ऊस पिकाकडे वळायला लागलाय. परंतु तरीही पंढरपूर तालुक्यातील रांजणी गावातील दादासाहेब दांडगे हे डाळिंब पिकामध्ये तग धरून त्या ठिकाणी शेती करताय आणि त्यामुळे संयम ठेवल्यामुळे आणि डाळिंब तज्ज्ञ विजय मरगळे यांचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे 130 रुपयाच्या आसपास दर दांडगे काकांना या ठिकाणी मिळाला आहे. नेमकं हे सगळं कसं साधून आलं ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती बाग आहे सगळी?
हे 900 झाड आहेत.
900 झाडं. कधीची ही लागवड आहे?
हे हा जवळजवळ 4 वर्ष झाले या बागेला.
जुनी बाग दिसते. बर.
आता हा तिसरं पीक आहे.
तिसरं. पहिलं दोन पिकात किती झालं?
पहिल्या दोन पिकात लहान झाडं लहान होती, तरी 7 लाख 6 लाख रुपये होत होते
बर. 7 लाख 6 लाख. आता ही किती माल निघतोय?
आणि क्वालिटी अशी निघत नव्हती.
बर बर बर.
मग आता हे सर्व कन्सल्टिंग याचं मरवे साहेबाकडे दिलेलं आहे.
मरगळे साहेबांना. हां, पहिलं दोन पिकाला नव्हतं का त्यांचं कन्सल्टिंग?
आता हे नाही, त्यांचा आमचा संपर्क नव्हता पहिला.
बर
मग आता 2 पिकं झाली त्यांच्याकडे आहे आम्ही.
बर
चांगल्या पद्धतीनं क्वालिटी साईज बनते, रेट पण चांगला मिळतोय.
बर बर. मग उत्पन्न वाढलं असेल की?
नाही, उत्पन्न चांगल्या पद्धतीनं वाढलं ना.
किती उत्पन्न वाढलं मग आता? पहिले दोन पिकाला किती निघालं होतं?
आता बाय गेल्या वर्षी, त्याच्या गेल्या वर्षी 6-7 लाख रुपये झाले होते,
मग उत्पन्न किती निघालं होतं?
पण 900 झाडात जवळजवळ एक 10-12 टन निघाले होते.
बर. नंतर परत?
आणि नंतर गेल्या वर्षी रेट मला वाटतं का 105 रुपये दिलं होतं आपण,
बर. हां हां हां.
आणि उत्पन्न काय तर 20 टन आसपास गेलं होतं.
बर. तर ह्या वर्षी
आता या वर्षी 900 झाडात 30 रुपयानं दिलेला आहे माल जाग्याला.
130 रुपये.
हा 130 रुपयानं, आणि उत्पन्न अपेक्षित उत्पन्न आहे 25 टन.
हां, 25 टन म्हणजे वाढलं, चांगलं वाढलं आणि रेट पण चांगला मिळाला.
हा उत्पन्नात वाढ झालेली आहे. हा आता क्वालिटी साईज असल्यामुळे रेट ऑटोमॅटिक चांगला मिळाला ना.
पण
आणि हे झिरो कटिंग दिलेलं आहे 130 रुपये सरसकट सरसकट झाड पूर्ण खाली होतं.
झिरो कटिंग, सरसकट. हां, झिरो कटिंग म्हणजे सरसकट.
मग त्यात 50 ग्रॅमपासून पुढं हे सगळं घेतलेलं आहे.
बर बर बर. लोकलला दिलं का असं एक्सपोर्ट केला मग?
नाही, लोकलचं व्यापाऱ्याने घेतलेलं आहे.
बर बर. 130 रुपये रेट मिळाला. मग एवढा रेट मिळाला असं अपेक्षा होती का तुम्हाला?
वातावरण तर मध्यंतरी खराब होतं.
नाही, मधल्या वातावरण अजून पण रेट जास्त मिळाला असता, पण मध्ये पावसामुळे थोडं डांबऱ्या वगैरे पणा दिसतोय कधी कधी.
बर बर बर. आज जसा पाऊस नसता झाला, डांबऱ्या कमी झाला असता, अजून रेट तुम्हाला 150च्या पुढं क्रॉस झाला असता.
150च्या आसपास रेट मिळाला असता. हो.
डाळिंब शेतीला मग आता याचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही? आता ही माल तुटून गेला, मग कसं याचं पानगळ वगैरे कसं चालतं सगळं नियोजन?
नाही, ते कसं आता जसं ज्या पद्धतीत साहेब सांगतायत की बाबा डाळिंबाचं शेवटचं क्रेट बाहेर काढलं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपलं काम चालू होतं शेतकऱ्याचं.
बर.
आम्ही बागा विरणी करून घेतो काड्याची, नंतर गावखट भरून घेतो, डोस भरून घेतो आणि रेस्टी पिरियडचं पूर्ण काम करून त्याला मग रेस्टी पिरियडच्या हे फवारण्या चालू ठेवतो आणि उन्हाळाभर थोडं थोडं पाणी देत राहतो.
हां. हं, हं, हं. बर. हां. बर. नंतर
रेस्ट पिरियडला बरोबर चांगल्या पद्धतीने काम केलं की पुढं काय अडचण येत नाही सेटिंगला.
हं. बऱ्याचदा रेस्ट पिरियडला लोक रेस्टच घेतात, म्हणजे कामच करत नाहीत. मग तुम्ही उलट.
नाही नाही, मग परत थोडं सेटिंग व्हायला किंवा कळी निघायला अडचण येते ना.
बर.
अगोदर आम्ही तसंच करत होतो, तुम्ही म्हणता असं, पण नंतर मरगळे साहेबाच्या संपर्कात आल्यानंतर रेस्ट पिरियडला जेवढं आपण काम करू तेवढं पुढं आपल्याला काय अडचण येणार नाही.
हां हां हां. पण मरगळे साहेबांचं तंत्रज्ञान कसं आहे, रेस्ट पिरियडला काम करा. हां हां. मग कुठला बहार आता हा?
हा बार मृग बहार,
मृग बहार. किती बहार टोटल असतात त्याच्यामध्ये?
त्याच्यात 3 बहार असतात, एक आंबे बहार, एक मृग बहार आणि एक हस्ती.
बर. हां हां हां. मग कुठला बहार तुम्हाला चांगला वाटतो?
नाही, आता आम्ही आमच्याकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे आम्ही मृग बहारच धरतो ना.
बर
मे महिन्यात किंवा जून महिन्यात पानगळ करतो आम्ही.
बर. पहिला फवारणी वगैरे तुम्ही सगळं मरगळे साहेबांच्या याच्यानुसार करता, मग कशा फवारण्या कशा असतात त्या, किती दिवसाला असतात, कसं?
हो, त्यांच्या 8 दिवसाच्या आत फवारणी नाही कुठली.
बर
आता ह्या बागेला जवळजवळ 24-25 फवारण्यात बाग हार्वेस्ट होती, चालू आहे सध्या हार्वेस्टिंग.
बर. मग तुम्ही पहिले ढोबळ मनाने शेती करायची
नाही, आमच्या पहिल्या 40-50 फवारण्या होत होत्या.
पहिले सुरुवातीला मनाने करताना?
हो, जसं मरगळे साहेबाच्या अगोदर आम्ही काय करायचो, 50-50 40-40 फवारण्या मारत होतो.
हा, एवढ्या मग हटत नव्हता.
हो, तरी पण रोग हटतच नव्हता.
हा,
मग ते पिकवण्याची पद्धत चुकीची होती ना. मग आता मरगळे साहेबांकडे कसं आहे, 50% जैविक आहे, 50% रासायनिक आहे आणि चांगल्या पद्धतीनं
बरोबर. हा हा. हम्म हम्म हम्म. फवारण्या कमी झाल्या.
फवारण्या निम्यावर झाल्या.
बर. मग खर्च निम्म्यावर आला असेल तुमचा.
हो, खर्च बी निम्यावर आला, त्यांची कॉम्बिनेशन जबरदस्त आहे.
किती खर्च लागलाय 900 झाडांना?
तर 900 झाडाला चार्जर लेबर सकट सगळा एक 3.5 लाख रुपये आसपास खर्च झाला.
3.5 लाख. आणि उत्पन्न किती होणार? 130 रुपये ना
आता बघा 130 रुपये अपेक्षित उत्पन्न आहे 25 टन, त्या पद्धतीने काय असतं दिसतंय.
25 टन. हा, तेवढं उत्पन्न होणार. मग खर्च कमी झाला, मालही भरपूर निघाला.
हो
आता आजूबाजूच्या पट्ट्यामध्ये ऊस शेती आहे, काही ठिकाणी डाळिंब पण आहे, मग शेतकरी बघायला येत असतील की?
हो, शेतकरी दररोज 10-15 10-15 शेतकरी रोज विजिट करतात.
काय म्हणतात शेतकरी?
चांगले पिकवले म्हणते, त्यांचं मार्गदर्शन कोणाकडे आहे.
हां.
आता तुम्ही कसं प्रश्न विचारला असं प्रत्येक शेतकरी प्रश्न विचारतात, बघायला येते.
बरं, बघायला येतात. पहिल्या दोन बहारा, पहिल्या दोन पिकाला नसतील आले बघायला.
आता परवा एक आपला हा प्लॉट हार्वेस्टिंग झाला, तो पण मरगळे साहेब या नियोजनाखालीच होता, तो 141 रुपये दिला आणि याच व्यापाऱ्यानं दिला.
बर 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 बर. टोटल किती झाड आहे सगळी डाळिंबाची?
त्याला आपली 7,000 झाड आहेत टोटल.
7,000. मग आता हे 900 झाडाचं कटिंग वेगळं. पहिलं कितीला गेला म्हणला तुम्ही?
पहिला 141 न दिलता, पहिला 600 झाडं होती, त्यात 15 टन माल गेला.
बर. हां. बर. डाळिंबला कुठल्या रोगाचं तुम्हाला आव्हान असं वाटतं?
डाळिंबीला रोग भरपूर आहेत ना, तेल्या आहे, डांबऱ्या आहे, ऊज आहे, परत मर आहे, रोग भरपूर आहेत डाळिंबला.
बर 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 बर. हां. बर. मग <clears throat> तुम्ही कसं मग काळजी, मरगळे साहेबांनी सांगितलं ते परफेक्ट.
हां, आम्ही काय करतो, प्रत्येक आठवड्याला मरगे साहेबाकडे जातो, असं असं काय बागेची कंडिशन सांगायची.
बर.
नंतर ते काय करायचं, नुसतं तोंडातोंडी सांगायचं, बाबा साहेब आपल्या भागात असं असं आहे.
हां, व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा. बर.
फक्त साहेब पहिले बघतात काय फवारले, त्या हिशोबाने पुढची फवारणी देतात, आणायचं आणि मारायचं.
बर.
त्याच्या व्यतिरिक्त लय डोकं लावायचं नाही.
बाकी काय?
जी काय रेस्ट पिरियडचं काम असेल ते आपण करतोयच, त्याच्यामुळे एवढं काय अडचण येतच नाही.
हां
आणि ती दिलेली साहेबांनी फवारण्या वेळची वेळेला केल्या, काय विषयच नाही ना.
हां. एक झाड किती किलो माल देते सध्या आता?
आता सध्या 25 किलोच्या पुढं, 30 किलोच्या आत आसपास.
हां. बर. म्हणजे
सरासरी आम्ही एका कॅरेटचं टार्गेट पकडलं होतं, पण आता तोडायचं चालू आहे सध्या 25 किलो, 28 किलो, 30 किलोच्या आसपास तोडायला लागले.
बर, फुटायला लागलं. मग आता आता अंतर किती बाय किती ठेवलं तुम्ही?
त्यानंतर असं 12 आहे, 12 बाय 7 आहे.
हां. मग कसं अंतर योग्य वाटतं तुम्हाला?
जर आमचं दृष्टी
आता अंतर काय लोक कमी करायला लागले.
नाही, अंतर याच्यापेक्षा सुद्धा जास्त पाहिजे असं आमचं वैयक्तिक मत आहे.
बर बर.
का तर आता ट्रॅक्टर फिरत नाही ना, फवारताना अडचण येते.
बर.
कमीत कमी 13 आहे पुढं.
13 बाय किती पाहिजे?
आता आम्हाला योग्य वाटतंय बघा 13 बाय 9. तर ती ज्या त्या शेतकऱ्याचा अनुभव वेगवेगळा आहे.
लागवड करताना तुम्ही अशी बोधवर लागवड केली का प्लेन केली?
नाही नाही, प्लेनच केलेली आहे, प्लेन केलेली.
प्लेन केली, नंतर बोध बांधले.
आणि नंतर परत मग बोध बांधून.
बऱ्याच वेळा शेतकरी असे बोधवर लागवड करतात, मग कसं योग्य काय वाटतं तुम्हाला?
नाही, चांगला आहे बोधवर पण चांगला आहे, पण ते कसं आहे, रान कसं आहे, ज्या रानाला पाणी लागते त्या रानाला ती बोधवर करते लागवड.
हां.
आपलं रान असं सपाट आहे, त्याच्यामुळे पाण्याचा काही विषय येत नाही.
बर. रान कसं आहे, हलकं आहे का भारी कसं आहे?
रान मीडियम मध्यम आहे रान, जास्त पण काळं नाही.
बर.
आणि आता या कसं आहे, 2-2.5 फुटावर 3 फुटावर खडक आहे खाली, निचऱ्याचं रान आहे थोडक्यात.
बर.
पूर्वी ऊस होता आमच्याकडं, परत नंतर डाळिंबीकडे आपण वळालो.
ऊस डाळिंब काय बरं वाटतंय आता? ऊसाला बी 3,000 रुपये क्रॉस व्हायला लागले.
नाही नाही, आता डाळिंब सोडून आपल्याकडे दुसरं काय साहेब नाही, काही नाहीच ना, काय गरज.
काहीच नाही, ऊस काहीच ठेवलं नाही. ऊसाला 3,000 रुपये ओलांडला की दर आता.
डाळिंब जर मला सांगा 125-150 रुपयाचं मार्केट भेटायला लागले.
हां.
आता गेल्या वर्षी मरगळे साहेबांचाच प्लॉट होता, म्हणजे त्यांच्या नियोजनाखाली 151 रुपये आपल्याला रेट भेटला होता, Highest rate.
हायस्ट.
आम्ही आता माझं 10वं पीक आहे डाळिंबीचं, एवढा कधी 151 रुपयाचा रेट भेटला ना कधीच नाही.
हां हां. कधी? बर
पूर्ण साईज याच्यापेक्षा मोठी होईल,
बर. आता किती ही, आता ही माझ्या हातातली साईज ही 400 ग्रॅम आहे.
400 ग्रॅम आहे.
किती साईज झाली जास्तीत जास्त?
आता यंदा आपली 700 ग्रॅमपर्यंत साईज सापडलेली ह्या बागेत.
बर, 700 ग्रॅमपर्यंत.
हो,
चांगलं. तुम्ही एक्सपोर्टकडे वळला नाही का मग?
अजून तिथपर्यंत नाही गेलो, हो भविष्यात जाऊ.
बरं. हाय, मारगळे साहेबांचं मला सांगितलं तर ती टप्पा तुम्ही गाठाल.
हो हो,
तुझं काय नाव?
माझं विष्णू महादेव दांडगे.
हा पुतण्या आहे माझा.
बर, पुतण्या आहे. तू इथं काकांबरोबर असतो का?
हा.
काय वाटतं तुला?
एक नंबर वाटतंय काय असं लाल सोनं पिकलंय रानात सगळ्यांना.
शिक्षण किती झालं बाया तुझं?
माझं 13वी झालंय.
मग शेती काकांना मदत करू लागतो का?
हो.
बर. बरीच मुलं नोकरीच्या मागं पळतात, कसं?
नोकरी आपल्या डोक्यातच नाही, कारण हे आता हे आपल्या समोर आहे सगळं.
बर.
हा, आपलं शेत भरपूर आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
बर.
हा,
त्यामुळे परवडते शेती, परवडते.
100% तरुण मुलांनी शेती केलीच पाहिजे.
हा, शेती करताना मार्गदर्शन घेतलं तर
मार्गदर्शन घेतलं तर अतिउत्तम.
डाळिंबला आता <clears throat> बरेच वेळा काय होतं, लागवडी करताना मदर प्लांट वगैरे लोकांना चुकतो वगैरे, मग कशी काळजी घ्यायला पाहिजे लोकांनी रोपं लावताना वगैरे हे ते?
नाही, कसं झालंय, या जी बागा जी पूर्ण आहेत त्या या पूर्ण बागा आपल्या स्वतःच्या पहिली आपली जुनी बाग होती त्याच्यावरच आपण गुट्टी तयार केलेली आहे आणि ती आपली बाहेरच कुठून आपण आणलेलं नाही, आपल्या आपल्याच झाडावर गोटी बांधून ती रोपं तयार केली आहे आणि तीच जी लागण आहे.
पुढे या. हा. बर. हा. बर. बर. हां हां. म्हणजे तुमचं पहिली झाडं चांगली होती, क्वालिटी बाज होती. रोपं निवडताना मग लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
रोपं चांगली पाहिजे तीच ना, जेवढे रोपं चांगली असतील तेवढं पुढं बाग चांगली तयार होणार आहे.
बर. हां. तुम्ही आता पेपर पण लावले जाता, इंग्लिश पेपर, मग कधी त्याची सुरुवात होते त्या पेपर?
3 महिने झाल्यावर पेपर लावतो आम्ही.
बर. पूर्ण आणि
आता आपला टोटल 1250 किलो पेपर गेला आता.
सगळ्या 900 झाडाला,
नाही नाही, 7000 झाडा.
7000 झाडांना. बर, टोटल.
त्यात कसं आहे, वरचीवर थोडं आता आधुनिक पद्धतीनं नेट वगैरे झाकायचं नियोजन करू पुढच्या वर्षीपासून.
तुम्ही मग एका झाडावर किती माल ठेवला? थिनिंग पण करतात ना याच्यामध्ये, कसं ते नियोजन असतं?
हो, करतो की त्याने. ते काय आता एका समजा झाडाचा विस्तार आकार बघून त्यानुसार मग 70-80 काही जी त्या झाडाचा आकारमान किती आहे त्या पद्धतीनं त्याचं फळे ठेवावं लागते.
बर. किती ठेवावा लागतो? आता बऱ्याच वेळा काय काय वेळा भरपूर माल लोक तोडत पण नाही आणि साईज पुन्हा कमी निघते आणि पुन्हा ओरड निघते शेतकऱ्यांची.
आता ही चौथ्या पिकात झाडं धरून चाला तर आम्ही 70, 75, 80 आसपास फळ ठेवलेले आहे.
कसं नियोजन करत? हां हां. बर.
ते कसं आता जेवढे जास्त फळ ठेवेल तेवढं मग साईजला कमी राहते
साईज
कमी राहत.
आणि जेवढी फळं कमी ठेवेल तेवढी साईज चांगल्या पद्धतीने येते. ज्या व्यापाराला कसं आहे, जेवढी साईज असेल तेवढा ते रेट लावला जातो ना.
बरोबर. <clears throat> Local व्यापारी असल्यामुळे काय फसवाफसवी वगैरे नाही. पेमेंट कसं?
रोख काय अडचण.
पेमेंट रोख असते, पेमेंटचा काय विषय नाही, गाडी हलताना पेमेंट सोडते.
रोख असते. बर बर बर. आता ही झाल्यानंतर
आता आपल्याला 8 दिवस झालं चालू आहे कटिंग.
बर.
तर आपलं कसं आहे, प्लॉट एक प्लॉट झाला की त्याच्या पुढचा त्याच्या पुढचा असं पुढं मागं पुढं मागं धरलं येत ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग आता ते पहिला तिकडचा प्लॉट काढला, आता चालू आहे की.
हम्म. मरगळे साहेबांची व्हिजिट होती का?
साहेब येतात कधी तर वर्षात नाही एकदा.
बर. पण शक्यतो मार्गदर्शन परफेक्ट असतं त्यांचं.
हो हो हो, काय अडचण नाही. कसं आहे, साहेबांनी सांगितलं की एकदा शेड्यूल लिहून दिलं, आपण औषध आणायचं आणि डोळे झाकून मारायचं आणि निवांत राहायचं, टेन्शन घ्यायचं ऑटोमॅटिक.
हां. हम्म. हां.
का तर पाठीमागं काही येतच नाही, अडचण राहत नाही.
बरोबर. हां.
त्याच्यामुळे काय साहेबांनी यावं आणि आपल्या बागात बघावं असं का आम्हाला कधी काय वाटलंच नाही अजूनपर्यंत. का तर अडचणच काय नाही, जी साहेब सांगते ती ते आम्ही करतोय.
अडचण हां. आता इतर लोक बरेचसे कन्सल्टंट मार्केटमध्ये आले, तुम्हाला आता तुम्ही डाळिंब उत्पादक बऱ्याच वर्षापासून करताय, काय तुम्हाला साहेबांचा कन्सल्टंटचा कसा अनुभव आलाय?
नाही नाही, आम्ही आतापर्यंत कोणाला कन्सल्टंट म्हणजे कोणी केलंच नव्हतं आपल्याला.
पण इतर लोक बघत असले, कन्सल्टंट करणारे असतील की बघितलेले असतील तुम्ही?
तर त्यांचं कसं आता इतर लोकांचं कसं आहे, काय काय साहेबांचं ही जास्त आहे, फवारण्याचा खर्च जास्त आहे किंवा फवारण्या जास्त आहे त्यांच्या इतरांचा.
हां, इतरांचा, हां, इतरांचा, हां, बर,
4 दिवसाआड स्प्रे असते.
साहेबांचं आम्हाला काय पटलं जातं की साहेब काय सांगतात, प्रत्येक 8 दिवसाला स्प्रे मारायचा.
हां, बर,
आता आम्ही ती एक वारच नेमलेला आहे. का तर हां रविवार नेमला आहे, का तर पोरं असते ती रविवार सुट्टी घरी.
मग आठवड्यातला एक वार, हां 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 हां, हम्म,
मग 2 ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे, 2 ब्लोर आहेत. मग ती प्रत्येक रविवार आम्ही स्प्रे टाकतो.
हम्म,
आज जर स्प्रे टाकला की पुन्हा पुढच्या रविवारीच टाकायचा.
हम्म,
मग आधीमध्ये स्प्रे नाही, काय अडचण पण नाही.
बरोबर, हां, बरोबर,
मारायला कशासाठी, अडचणच डाळिंबला काय नाही व्यवस्थित. ही कुठं कुठं तुम्हाला जे डांबऱ्या दिसते की आता पाऊस इतका होता की
हां, टिपका, हां,
ते तर
जवळजवळ इथरेल मारल्यापासून जवळजवळ 5 महिन्यापर्यंत पाऊसच होता.
हम्म, बर,
मग तरी एवढ्या कठीण परिस्थितीत असं डाळिंब येणं म्हणजे तसं चांगलंच म्हणायचं.
जास्त पाऊस, पाणी पण लागलं असेल रानाला इथे.
हो हो, पाणी लागलं होतं रानाला, पाणी लागलं होतं, वरनं पाऊस बंद नव्हता, ऊन नव्हतं.
बर बर, हां, ऊन नव्हतं, बरोबर आहे. अशा ह्याच्या आधी तुम्हाला
मग एवढ्या अडचणी असून सुद्धा असं क्वालिटीचं डाळिंब पिकलंय म्हणजे मग अजून काय पाहिजे आपल्याला.
130 रुपये रेट तुम्हाला मिळाला.
हो हो,
तुमचं एकत्र फॅमिली आहे का?
हा एकत्र फॅमिली, तिघजण भाऊ आहे आम्ही.
किती भाऊ सगळे तुम्ही? बर,
दोघं भाऊ, थोरलं भाऊंचं एक्सपायर झाले, त्यांची 2 मुलं आहेत आणि धाकटं भाऊ आणि मी, अशी 4 माणसं इथं 24 तास असतील बाहेर.
हां हां हां, बर, 24 तास बाग आहे.
हो, सगळे फुल 24 तास शेतीच आहेत.
आता सध्याचा काळ असा झालाय की लोक विभक्त कुटुंब पद्धतीकडे वळायला लागले. मग तुम्ही आता सगळं तुमचे भाऊ वारले, त्यांची मुलं सगळं ही जोडून ठेवले, मग कसं शक्य झालं? काय शिकलेली पिढी एकत्र फॅमिलीमध्ये होते का ऍडजस्ट?
हो होते ना, नावाला काय झालं.
बर बर, एकत्र कुटुंब पद्धतीचा शेतीमध्ये फायदा?
हो, भरपूर फायदा आहे.
बर, काकांच्या, हां हां,
हो, आता ही नवीन पिढी जी आहे का, आणि नवीन पिढी आहे आता शेतीतच उतरलेली आहे.
बरोबर, हां हां
आपल्याला शेत भरपूर आहे. आम्ही काय केले, वरचीवर वरचीवर डाळिंबीची लागण वाढवत गेलेलो आहे आणि प्रत्येक वर्षाला आपलं उत्पन्न वाढत घेते.
हां हां हां,
आता गेल्या वर्षी आम्हाला 1 कोटी 8 लाख रुपये उत्पन्न मिळालं होतं डाळिंबमध्ये.
डाळिंबमध्ये, बर
आता यंदा आकडा पुढे जाईल.
बर, किती होईल साधारणतः?
नाही आता तसं आताच काय सांगू शकत नाही,
तरी 1 कोटी 7 लाख मागच्या वर्षी होतं, या वर्षी 1 कोटी
पुढे जाईल, 5-4 लाख रुपये जास्तच मिळणार यावेळेस, का तर माल भरपूर आहे.
1 कोटी 20 लाखाच्या आसपास होईल
हो जाऊ, 1 कोटी 20 पण होऊ शकतो.
टोटल सगळं डाळिंब शेतीमध्ये.
हो, डाळिंबाशिवाय काय नाहीच आपल्याला.
किती? 7,000 झाडामध्ये.
7,000 झाड आहे.
समाधानी आहात का तुम्ही? पहिले ऊस शेती करायची, आता ही उत्पन्न एवढं कोटीच्या कोटी यायला लागलं.
समाधानी म्हणण्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त मिळते.
बर बर बर, हां, गावात चर्चा होत असते की दांडगे कुटुंबाची
समाधानी तर आहेच आहे, पण आपण एवढी अपेक्षाच केलेली नव्हती. हो होते ना चर्चा.
एकत्र फॅमिली आता आहे सध्या, काकांनी सगळं परिवार एकत्र ठिकाणी ठेवलाय, मग कसं वाटतं तुला? काय
काय एक नंबर वाटते, काय अडचण नाही.
शेतीला फायदा होतो का?
हो, 100%. जोपर्यंत माणूस एकत्र आहे तोपर्यंत घराची प्रगती होते.
बर,
विभक्त झाल्यानंतर 4 माणसाला आणि 2 माणसाला फरकच आहे ना.
बरोबर, तर बर, फवारण्या मारताना वगैरे?
हा, अडचण काय नाही, काय नाही, काय नाही.
बर
ते कसं झालंय साहेब, आम्हाला ती सराव पडून गेलाय.
बर,
ते डाळिंब पिकवणं ते आता उत्साह वाटायला लागला आम्हाला डाळिंब क्षेत्रामध्ये छंद लागला आहे.
बरोबर, छंद लागला ते. हां, त्यामुळे तुम्ही समाधान आहे.
आणि आता आमची नवीन जी पिढी आहे, आता आता मला एक मुलगा आहे, धाकट्या भावाला एक मुलगा आहे आणि भावाला दोन मुलं आहेत.
हां
अशी चार पोरं आम्ही शेतीत उतरवलेली.
हां, बर बर.
आता ते एक BSc agri झालेला आहे, हो, तोही शेतीत उतरवला.
तोही शेतीत उतरवलाय.
आणि आमची आता दुसरी धाकट्या भावाची एक आहे आणि माझं एक आहे, ती दोन मुलं आहेत, ती 11वीला आहे.
हां, बर.
मग आता त्यांना बी ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन ह्या क्षेत्रात आपल्याला म्हणजे मला सांगायचं काय की बाबा नोकरी करणं किंवा हे काही करणं हे पैशासाठीच करायचं ना, मग इथे पैसा आहेच ना.
हां हां हां, बरोबर बरोबर. हां हां, इथे
चांगल्या पद्धतीने आधुनिक पद्धतीने शेती केल्यावर शेतीत पण पैसा आहेच ना.
नोकरीपेक्षा जास्त पैसा मिळू शकतो.
हो, कष्ट आहे, कष्ट तर करावंच लागणार आहे.
कष्ट आहे, पण कष्ट जर मरगळे साहेबांसारख्या एखाद्या मार्गदर्शकाचं मिळालं, टेक्निकने शेती केली तर शेती परवडते.
एक नंबर परवडते.
100%.
एवढं उत्पन्न गावात दुसऱ्या कोणाला ऊस उत्पादकाला वगैरे मिळतं का हो एवढ्या?
आमच्यासारखे आहेत शेतकरी अजून गावात, काय अडचण नाही एवढं.
बर, पण असं डाळिंबामध्ये असं एवढं हायेस्ट उत्पादन
आता आमच्याकडे उत्पन्न नसेल गावात एवढं कोणाला.
नाही ना? हे सगळं म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती, विजय मरगळे साहेबांचं मार्गदर्शन आणि तुमची मेहनत या सगळ्यामुळे जुळून आलं.
हो हो.
तर मंडळी, आपण पाहिलं दांडगे काकांना या 900 झाडामध्ये 32,50,000च्या आसपास 130 रुपये दर मिळाल्यानंतर उत्पन्न झालं. 7 ते 7,500 झाडं त्यांच्याकडे आणि दरवर्षी 1.25 कोटीच्या आसपास उत्पादन मिळवण्याचं काम दांडगे काका करतात. दांडगे काकांनी आपल्या दोन्ही भावांचं मुलं त्यांची सगळे कुटुंब एकत्र ठेवले आणि शेतकरी राजाला एक मोठा संदेश दिला, एकत्र कुटुंब पद्धत ही काळाची गरज आहे. त्यांचा पुतण्या या ठिकाणी आवर्जून सांगतो, मी शिकलेला जरी असलो तरी काकांच्या हाताखाली शेतामध्ये राबतो आणि डाळिंब रुपये सोनं त्या ठिकाणी शेतामध्ये कमवतो. नोकरी करण्यापेक्षा तरुणांनी शेती केली, टेक्निकने केली आणि विजय मरगळे साहेबांसारखा एखादा मार्गदर्शक जर लाभला तर नक्कीच तरुण ज्येष्ठांच्या सहकार्याने या ठिकाणी लाल सोनं पिकवता. हे दांडगे परिवाराने असं लाल सोनं पिकवून टाकलं. दरवर्षी या 7,000 झाडामध्ये 1.25 कोटी रुपयाच्या आसपास उत्पन्न रांजणी गावामध्ये हे दांडगे परिवार घेते आणि हा दांडगे परिवार गावाला आणि आसपासच्या पंचक्रोशीला आदर्श त्या ठिकाणी ठरतोय. कारण दांडगे परिवार आजच्या विज्ञान युगामध्ये, धावपळीच्या युगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये हा दांडगे परिवार स्वाभिमानाने त्या ठिकाणी राहतोय. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.